नमस्कार, आज मी तुम्हाला तोंडली भात दाखवणार आहे. हे बघा, ही तोंडली, याकरता मी ती कट करून घेतली. ही तोंडली, कढीपत्ता, मसाला वेलची, कांदा, लवंग आणि काळी मिरी, ही दालचिनी आणि इथे तमालपत्र घेतलं आहे. इथे हळद, हिंग, लाल मिरची पावडर, थोडा गरम मसाला आणि हा कांदा लसूण मसाला. कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. यात आता एक चमचा मोहरी घालते थोडीशी. मोहरी तडतडली आहे. यात आता जिरे घालून घेते. त्यानंतर खडा मसाला, खडा मसाला घालून घेते सगळा हा. कांदा, कढीपत्ता, कांदा परतून झाला. आता यात मी हळद, हिंग, लाल मिरची पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला हे सगळं घालून घेते. एक वाटी तांदूळ घेतला आहे मी, त्याकरता अंदाजे मी 2 वाट्या पाणी घालून घेते. 2 ते 2.5 वाट्या पाणी लागणार आहे, कारण हा खूप जुना तांदूळ आहे, फुलतो तो. चवीनुसार यात मीठ घालून घेते. कुठलाही भात करताना तुम्ही पाण्याला उकळी आल्यानंतर तांदूळ धुतलेला तांदूळ टाका, त्यामुळं भात छान होतो, मोकळा होतो अगदी. यात तांदूळ टाकून घेतले. आता यात तोंडली टाकून घेते मी. आता एक उकळी आल्यानंतर झाकण लावून घेते. यात थोडीशी कोथिंबीरची पेस्ट टाकून घेते. मी कोथिंबीरची पेस्ट तयार करून ठेवलेली आहे. याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन नक्की बघा कशी बनवायची ती. झाकण देते लावून.
2 शिट्ट्या झाल्या. बघू शकता हा आपला तोंडली भात तयार झाला आहे. त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. खूप टेस्टी लागतो, तुम्ही करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.